आताची सर्वात मोठी बातमी कर्जत जामखेडमध्ये राजकीय भूकंपाचे संकेत मिळत आहे. भाजप आमदार तथा विधान परिषदेचे सभापती Ram Shinde कर्जत नगरपंचायतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची सत्ता पलटवण्याची तयारीत आहेत. भाजपचे प्राध्यापक Ram Shinde यांच्याशी रात्री उशिरा बैठक करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार Rohit Pawar यांचे आठ नगरसेवक, काँग्रेसचे तीन नगरसेवक सहलीवर रवाना झाले आहेत. सत्ता परिवर्तन घडवून आणण्यास प्राध्यापक Ram Shinde यांना यश मिळाल्यास ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना सभापती पदाचं रिटर्न गिफ्ट असेल असे सांगितलं जात आहे. प्राध्यापक Ram Shinde यांनी याबाबत डिटेल्स बोलण्यास नकार देत आजच सर्व उत्तर मिळून जातील असं म्हणत ते मुंबईला रवाना झाले. कर्जत नगरपंचायतीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आठ नगरसेवक आणि काँग्रेसचे तीन नगरसेवकांनी भाजप आमदार तथा विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक Ram Shinde यांच्यात काल रात्री उशिरा बैठक झाली. ही बैठक म्हणजे कर्जत नगरपंचायतीत सत्ता पलटणार अशी संकेत देणारी आहे. कर्जत नगरपंचायतीमध्ये आमदार Rohit Pawar यांनी एक हाती सत्ता मिळवत भाजपच्या प्राध्यापक राम शिंदेंच्या सत्तेला सुरुंग लावला होता. कर्जत नगरपंचायतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे बारा, काँग्रेसचे तीन आणि विरोधी भाजपला दोन असे जागा मिळाल्या होत्या.